Goshta Sanyukt Manapmanachi हे नाटक बघितलं आणि अक्षरशः त्या काळात गेल्यासारखं वाटलं. अतिशय सुंदर रीतीने गोष्ट मांडलेली आहे.
गोष्ट संयुक्त मानापमानाची हे नाटक बघितलं आणि प्रतिक्रिया देण्यासाठी म्हणून मी बसलीये खरी कॅमेरासमोर, पण मी आता ह्या क्षणी स्पेल बाउंड ज्याला म्हणतात, निशब्द झालीये मी.
अभिजात भाषेचा दर्जा आपल्या मराठी भाषेला मिळाला आहे आणि अत्यंत अभिजात कलाकृती बघून निघाले.
नाटक बघून खऱ्या अर्थानं तृप्त झालो.
अतिशय अद्भुत असा प्रयोग बघायला मिळाला आम्हाला.
एक अत्यंत गौरवशाली इतिहास संगीत नाटकाचा आज त्याची गोष्ट पाहता आली.
अत्यंत चांगलं नाटक पाहून आल्यानंतर खरं म्हणजे त्याच्यावर बोलणं जरा अवघड असतं, कारण तुम्ही त्या नाटकात रमलेले असता, असं हे नाटक आहे.
मानापमानचं संयुक्त मानापमान झालं तेव्हा जेवढं नाट्य आलं.
गोष्ट संयुक्त मानापमानाची असं का दिलं, तर ही खरंच म्हणजे आपल्या नाटकाच्या इतिहासात घडलेली ही खरी गोष्ट आहे आणि ती गोष्ट बऱ्याच जणांना माहित नाही, बऱ्याच प्रेक्षकांना माहित नाही. जे त्यावेळी म्हणजे केशवराव भोसले आणि बालगंधर्व होते त्यावेळी जे प्रेक्षक होते त्यांनाच ही फक्त गोष्ट माहिती आहे, पण आजकालच्या पिढीला ही गोष्ट माहित नाहीये. म्हणून या पिढीला सांगण्यासाठी हे उत्तम नाटक आहे.
आम्हाला हे नाटक अतिशय आवडलं. तुम्ही सगळ्यांनी ही नाटक अवश्य बघा. सगळ्या कलावंतांनी उत्कृष्ट कामं केलेली.
मी आत्ताच संयुक्त मानापमान ह्या अत्यंत देखण्या अप्रतिम अशा कलाकृतीचा नाट्यानुभव घेऊन आलेलो आहे. म्हणजे माझ्याकडे खरं सांगायचं झालं तर शब्द नाहीये. खूप दिवसानंतर इतकी सकस, इतकी दर्जेदार, इतकी देखणी, तितकीच श्रवणीय आणि खूप सकारात्मक ऊर्जा देणारी अशी ही कलाकृती आहे.